नमस्कार. मागील भागात आपण शब्द पाहिला होता लोकशाही. या भागात आपण लोकशाहीशीच निगडीत दोन शब्द पाहणार आहोत, ते मराठी नाही आहेत. आपल्याकडे राज्य पातळीवर विधिमंडळ असतं आणि देश पातळीवर संसद. विधिमंडळावर जे लोकप्रतिनिधी असतात त्यांना महाराष्ट्रामध्ये म्हणतात आमदार आणि संसदेवर जे लोकप्रतिनिधी असतात त्यांना आपण महाराष्ट्रामध्ये म्हणतो खासदार. आमदार आणि खासदार हे दोन्ही शब्द आपण फारशीवरून उचललेले आहेत. आम या शब्दाचा अर्थ होतो सामान्य आणि खास या शब्दाचा अर्थ होतो विशेष. जे राज्य पातळीवर आहेत ते आम आणि जे देश पातळीवर आहेत ते खास. या आम आणि खासला दार हा शब्द लागून आमदार आणि खासदार हे शब्द झालेले आहेत. दारचा सर्वसाधारणपणे अर्थ होतो असणे, धारण करणे, अधिपती असणे असा. त्यामुळे जे राज्य पातळीवर आहेत आम, आम असलेले ते आमदार आणि खास खास असलेले ते खासदार. हिंदीमध्ये या दोन सदस्यांना विधायक आणि सांसद असे शब्द आहेत, ते पूर्णतः देशी आहेत. परंतु महाराष्ट्रामध्ये मात्र आमदार आणि खासदार हे शब्द प्रचलित आहेत आणि आपण तेच वापरतो.